जर खरोखर आपल्याला बेलापूर विधानसभेचा जर विकास करायचा असेल तर आपल्याला एकमेव पर्याय आहे माननीय जी संदीपजी नाईक साहेब. पण बेलापूर विधानसभेचं सुद्धा नाईक परिवाराला तिकीट मिळावं आणि त्यातल्या त्यात संदीप नाईक नाईकांना मिळावं, कारण आज ही काळाची गरज आहे. आपण जे बघतोय, जे दहा वर्षात झालं सत्ता असताना जे पाहिजेल होतं, जसा विकास झाला पाहिजे होता तो विकास झालेला नाही. त्याचसाठी विकासासाठी Navi मुंबईच्या जनतेसाठी आणि आमच्या गोरगरीब जनतेसाठी आणि खास करून आमच्या रिक्षाचालकांसाठी, रिक्षाचालकांचा जर आई वडीलच आहे ते सर्वसामान्य जनतेसाठी आज गरज आहे ही दोन्ही विधानसभा नाईक परिवाराच्या हातात जावे, ताकी म्हणजे पूर्णपणे Navi मुंबईचा विकास होईल. कोरोना काळात जर गोष्ट अशी होती की माणूस स्वतःलाच वाचवायचा प्रयत्न करत होता, पण त्यावेळेस नाईक परिवार पूर्णपणे बिंदास पब्लिकमध्ये फिरत होता. हॉस्पिटल असो अजून कुठे असो, राशन पाण्याची गोष्ट असेल तर संपूर्ण किट त्यांनी बनवलं होतं आणि पूर्ण कुणीही गेलं तर खाली हाताने येत नव्हतं. संपूर्णपणे तुम्हाला अन्न घरातल्या ज्या अन्नधनाच्या वस्तू होत्या पूर्णपणे त्यावेळेस फक्त एकमेव दिसत होता की न Navi मुंबईमध्ये जर कुणी पा पालन करता आहे, कुणी आपला पालक आहे तर तो फक्त नाईक परिवार दिसत होता. आता निवडणुका आल्यानंतर बरेचसे ऑफिस ओपनिंग झाले, बरेचशांनी आता आपले बॅनरबाजी चालू केली. यावेळेस गणपतीमध्ये बघितलं की ज्यांचे कधी चेहरे बघितले नव्हते भावी आमदार, अरे पण इथं ज्यांनी केलं आहे तुमचं भावी नाही, तुम्ही भावी आमदार म्हणजे तुम्ही फक्त बॅनर बंद राहू शकता. कारण की ज्यावेळेस जनतेला गरज होती त्यावेळेस तुमचे भाव कुठे गेले होते, त्यावेळेस तुम्ही तुमचा जीव वाचवून बसला होता, त्यावेळेस हाच परिवार फक्त रस्त्यावर होता. म्हणून सांगतो की खरोखर कोरोनासारखी वेळ येऊ नये आणि जर आलीच तर आपल्याला वाऱ्यावर कोणी सोडणार नाही की नाईक नाईक परिवार आपल्या जनतेच्या पाठीमागे आहे.